न घडो मत्सर आणि वर्म सर्वेश्वर पूजनाची. आणि ऐका जी तुम्ही भक्त म्हणून परमार्थात आलेल्यांनो, तुम्हाला गुणवंत कशासाठी केला असेल तर दोष जाणण्यासाठी. कशासाठी गुणवंत झालो? तुकोबारायांच्या प्रमाणे गुणवंत केलो दोष जाणायासाठी. पण ते दोष जाणून घेऊन समाजाला सन्मार्गाला लावायच्या ऐवजी आपल्यामध्येच भरपूर दोष भरून घेतले आपण. माझे मज पोटी बळकट दूषण. दोष नाही कळाला तर आम्ही ह्या मार्गाने जाऊ नको असं कसं सांगणार? कुठे चाललात? म्हणजे बेळगाव. पुढे कुठे जाणार? पंढरपूरला. मग लवकर पोचायचं असलं तर तुम्ही बिडी मार्गे खानापूर मार्गे न जाता कुठल्या मार्गे जावा? कित्तूर. हा, असा हायवे लागल, हायवेनं तुम्ही पुन्हा कुठं खाली उतरायचं नाही. ज्याला माहित आहे कुठल्या मार्गानं गेल्यानंतर वेळ वाचणार आहे, कुठल्या मार्गावरती काटे हे जाणून घेतलं पाहिजे आणि मग उपदेशासाठी तयार झालं पाहिजे. म्हणावं लागलं मग तुकोबारायाला, नाही संत चिन्हे उमटली अंगी आणि उपदेशालागी पात्र झाला. म्हटलं मी कीर्तन करतो, मी प्रवचन करतो, मी भजन करतो, आणि हे मी एवढं मागं पळतंय पिसाळलेल्या कुत्र्यासारखं, ते थांबत नाही, अजिबात थांबत नाही. समोरील 7 कीर्तनकारांच्या पैकी तुम्ही एकाला जरी असं सहज म्हणला की बुवा तुमचं कीर्तन छान झालं बरं का, किती मध्ये एकाला? 7 जणाला. इतर 6 जणांना तुम्ही असं म्हणला का कीर्तन चांगलं झालं नाही म्हणून? काहीच म्हणला नाही, फक्त एकाची स्तुती केली. तर परिणाम एका म्हणता भले दुजे सहजची निंदी. एकाला चांगलं म्हणलं की त्याच्या बरोबरीनं असलेल्या दुसऱ्याला आपोआप निंदा केल्याचा दोष आपल्या मस्तकावरती येतो. आणि निंदा हे सगळ्यात वाईट पाप आहे. अशी बरीच वाईट पाप आहे, त्याच्यात हे मुख्य पाप आहे. एती निंदका पाशी अशेष पाप आहे. त्याने नाही पाप केलं तरी सुद्धा पाप डोक्यावर येतं. आणि मग ज्ञानोबारायांनी असं का बरं सूर्याला नाव ठेवावं? मग आधी स्तुती करावी सूर्य. इथं ज्ञानोबारायांचा काय अपराध झाला का?
ज्ञानोबारायांचा अपराध झालेला नाही. आणि असं केल्यामुळं सूर्याच्याही हृदयाला दुःख प्राप्त झालं नाही, त्यालाही वाईट वाटलं नाही. कारण स्तुती कुणाची करायला लागलेत हे खूप महत्वाचं आहे. कुणाची स्तुती केली? सद्गुरूंची स्तुती केली. आणि सद्गुरू विषयीच्या संपूर्ण भावना, त्याचा पुरेपूर अभ्यास सूर्य भगवंताला माहिती आहे. गुरुपदावरील व्यक्ती किती श्रेष्ठ असते हे कुणाला माहिती आहे? सूर्याला माहिती आहे. किती श्रेष्ठ असते. गुरुनं अधिकारानं मला बाजूला काढलं, माझ्या जागेवरती त्यांची लंगोटी ठेवली तरी सुद्धा ती सूर्या एवढी प्रकाशमान होते. एवढं सामर्थ्य गुरुमध्ये असतं. कुणाला माहित आहे? सूर्याला माहित आहे. ते दोन ऋषींची भांडणं लागली होती, आपल्याला माहिती आहे तो दृष्टांत. काय नाव? वशिष्ठ आणि विश्वामित्र. ते विश्वामित्र म्हणले मला देव ऋषी म्हणायचं, मला राज ऋषी म्हणायचं नाही. मग तपश्चर्या केली, मी तपश्चर्या केलेली आहे, आता मी देव ऋषी झालेलो आहे, मला राज ऋषी म्हणायचं नाही. ती म्हणजे तपश्चर्या केली याचा साक्षीदार कोण सांगा, घेऊन या. कुणाला आणू? म्हणजे एक शेषाला आणा, नाही तर सूर्याला आणा, नाही तर समुद्राला आणा, तिन्हीपैकी एक. हे गेले. सूर्यानं सांगितलं मी येईल, पण माझ्या जागेवर दुसरा कोण? ठीक आहे म्हणजे समुद्राला नेतो. समुद्र म्हणले मी येईल, पण मी बसणार एवढं पात्र तुमच्याकडे आहे का? ठीक आहे म्हणजे शेषाला घेऊन जातो. शेषाकडे गेले, विनंती केली, चला यावं लागतंय साक्षीदार म्हणून. ती म्हणले मी येतो, पण पृथ्वीचा भार घेणारा दुसरा कोण आहे का? विश्वामित्र परत माघारी आले. पण कुणाला पाठवलं? पण कोण गेलं? वशिष्ठ गेले. आणि वशिष्ठांनी तीनही साक्षीदार घेऊन आले. एक आणायचा होता, किती आणले? तीन सुद्धा आणले. कसं आणले? शेषाकडे गेले, तुम्हाला साक्षीदार म्हणून यावं लागतंय. म्हणले येतो, पण पृथ्वीचा भार घेणारा माझ्या जागेवर कोण? त्यांनी आपला जो दंड संन्यासाचा तो दंड ठेवला व्हा बाजूला म्हणले, त्याच्यावर पृथ्वी ठेवली. समुद्राकडे आले, साक्षीदार म्हणून यावं लागतंय. म्हणले येतो, पण मला बसायला जागा. त्यांनी कमंडलू पुढे केला, म्हणले बसा याच्यामध्ये. आणि त्या कमंडलूमध्ये समुद्राला बसवलं आणि समुद्रानं पुन्हा कमंडलूतून हाक मारली, महाराज काय आणखीन तुम्हाला 5-6 समुद्र घ्यायचे असले तर घ्या, जागा भरपूर शिल्लक आहे.
सूर्याकडे गेले, साक्षीदार म्हणून यावं लागतं, म्हणजे येईल, पण माझ्या जागेवर पुन्हा या जगाला प्रकाश देणार दुसरं कोण? म्हणले तुम्ही बाजूला व्हा. आणि सूर्य बाजूला झाला आणि या महात्म्याने आपल्या कमरेला असलेली लंगोटी काढली, सूर्याच्या जागेवर ठेवली अशी. परिणाम, सूर्यासारखं प्रखर तेज सर्व विश्वाला प्रकाश देण्यासारखं त्या लंगोटीतून बाहेर पडायला लागलं. सद्गुरु पदाचा हा विशेष असणारा जो महिमा आहे तो सूर्याला माहित आहे, सूर्याला माहित आहे. आणि म्हणून सूर्याच्या हृदयामध्ये दुःख निर्माण होत नाही, कारण वर्णनासाठी विषय जो घेतलेला आहे तो म्हणजे श्री गुरु निवडले. म्हणजे आपल्यामध्ये जर कमीपणा असला तर घ्यायला काय हरकत आहे का? आनंद बुवा तुम्हाला स्वरात चाल म्हणता येत नाही असं जर कोणी कीर्तनातच एखादा बुवा म्हणला तर मी रागवायला पाहिजे का खरे म्हणायला पाहिजे? आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे. का आम्हाला बंडू आप्पांनी चाली शिकवल्या नाही, त्यांनी शिकवल्या असतं तर आम्ही भांडायला उठलो असतो, कसं काय आमच्या गुरुजीने आम्हाला शिकवलंय. आता त्यांनी पुढं म्हणायचं आणि आम्ही पाठीमागं म्हणायचं. त्यांनी डोळे झाकून म्हणायचं, आम्ही डोळे उघडून म्हणायचं, पण बाहेरच्या घरात म्हणायचं. म्हणजे ही आंधळ्याची वरात आणि बाहेरच्या घरात. कमीपणा दिला तर मान्य करावं. का कमीपणा आला हे समजून घ्यावं, तेवढी भर काढण्याचा प्रयत्न करावा. हा विषय गौण आहे सोडा व्यवहार, पण इथं सूर्याचा विरोध नाही आणि सूर्याला मान्य येते, कारण सद्गुरूंच्या स्तवनाकरता म्हणून ज्ञानोबारायांच्या मुखातून पडलेले उद्गार आहेत हे. दोघांच्या मधला फरक सांगतायत ज्ञानोबाराय, हा सूर्य कसा आहे आणि माझा सद्गुरु रूपी सूर्य कसा आहे. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंदांसू. आणि ह्या ओवीमध्ये नवल हा शब्द ज्ञानोबारायांचा आहे. नवल काय नवल आहे बघा. हा नवल हा शब्द ज्ञानोबारायांनी सद्गुरूच्या स्तुतीमध्ये घातलाय का नाही हेच सगळ्यात मोठं नवल आहे. कारण ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये नवलाचा असं काहीच नाही. ज्यांनी सहज चल म्हणल्यानंतर निर्जीव भिंत चलते, काय नवल आहे? त्यांनी सहज उठ असं म्हणल्याबरोबर झोपेतून माणूस उठावं तसं मेलेलं मड उठतं. मेले माणूस जिथं उठविले, काहीच नवल नाही.
मी याच देवाचं भजन करतोय ही साक्ष देण्याकरता मशिदीला बोलायला लावलं, म्हणजे भिंतीला वाचा फुटली. नवल काय? आणि म्हणा त्यांचे नवल कोण तारी ती जड जीवा. काय नवल आहे ज्ञानोबारायांना सांगा. पण सद्गुरूंची भूमिका समोर आली की ज्ञानोबाराय म्हणतात नवल आहे बरं का. नवल काय नवल आहे? किती विशेष गोष्ट आहे सांगा. मुक्ता खापर नाही मिळालं ना, जाऊ दे, नाही मिळालं खापर तर असू दे. म्हणजे दादा भाजायचं कशावर? हे मांड भाजायचं कशावर? आपल्या ह्या भागाला मांड नाही करत. हे पुरणाच्या पोळीचाच प्रकार आहे, पण त्याला असं लाटलं जात नाही. त्याला असं हातावरच गोल करत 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 असा हात फिरवत असा हात फिरवत फिरवत आणि मग ते एवढं मोठं करायचं चांगलं, आणि ते खापर असतं पालतं घातलेलं चुलीवरती, ते तापल्यावर त्याच्यावर टाकायचं असतं. त्याला तेल लावायची आवश्यकता नाही, काय नाही काय नाही, पण तुपाबरोबर खाऊ शकता. हा, तुपाबरोबर खायचं. आणि ती मांड खायचं होतं ज्ञानोबारायाला. आमच्या भागाला थोडंसं कमी बघायला मिळतं, बंडोबाच्या भागाला थोडं जास्त, त्यांच्या पलीकडे गेल्यावर जास्तच. आमच्या मामाच्या भागात गेलं नगरकडे, त्यांच्याकडे जास्त, महाराजांच्या इकडे भरपूर मांडे. मग खापर कुठलं भाजायला हे सगळे खाली मान. आमच्या मुक्ताईला वाईट वाटलं, अरे काय अपेक्षा केली माझ्या बंधून मांड खायची आणि भाजून देता येत नाही. ज्ञानोबाराय खाली वाकल्यास. काय नवल आहे सांगा. हा, टाक माझ्या पाठीवर म्हणले, आणि ते मांड तयार करून पाठीवर टाकलं का नाही ते भाजून निघायचं. हे विसोबा खेचरांनी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस डोळे उघडले की नाही नाही, हे कोणी सामान्य नाहीत, हे चौघे जण भाग्याचे, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. मग कळालं आणि मग दार उघडलं, उष्ट्या पत्रावळीतला घास खायला लागले पुन्हा. त्यांचं उच्चिष्ट तरी मला निदान मिळू दे. ज्ञानोबा रायांच्या बरोबर ती विद्या संप्रदायामध्ये परत कुणाकडे नाही. आणि ज्ञानोबारायांनी बी दिली नाही. ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानेश्वरी वाचा, जास्त डोकं चालू नका, नाहीतर पुन्हा घराघरामध्ये महाराजांच्या घराघरामध्ये माणसं घेऊन आले ती एवढ्या पोळ्या भाजून द्या.
काय नवल आहे ज्ञानोबारायांच्या जीवनात सांगा. म्हैशी पुत्रा मुखे बोलविणे श्रुती, चालविणे भिंती बैसोनिया, रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भ तुझ्यांचा हरविला आणि स्वतः शांती सूर्य प्रगटला ज्ञानोबा माझा. नवल काही नाही, काहीच नवल नाही. हे गीता सांगायला आज्ञा श्री गुरूंची आल्याबरोबर जे ज्ञानोबारायांच्या मुखातून ओम नमो जी आज्ञा आलं का नाही, तिथं सगळ्या विश्वाचा भार रिकामा झाला.